जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी मी तुम्हाला बोललो होतो, इव्हन कालच्याच व्हिडिओमध्ये बोललो होतो की तुम्हाला दोन दिवसामध्ये हॉल तिकीट येणार आहेत आणि एकंदरीत हॉल तिकीट आलेले आहेत. सध्या कोणकोणत्या जिल्ह्याचे हॉल तिकीट आलेले आहेत त्याबद्दल पण आपण चर्चा करणार आहोत आणि तुमचं एकंदरीत परीक्षेचं नियोजन कशा पद्धतीने झालेलं आहे त्याबद्दल सुद्धा चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला फ्रीमध्ये टेस्ट आणि फ्रीमध्ये जर लेक्चर अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. तिथं तुम्हाला सर्व लिंक प्रोव्हाइड केले जाईल आणि मुलांचे हॉल तिकीट अपडेट्स वगैरे सगळं काही दिलं जाईल. तर पहा मित्रांनो, मुद्दा होता हॉल तिकीट येण्याचा आणि हा जो काही हॉल तिकीट आलेला आहे आता माझ्यासमोर तो हॉल तिकीट आहे आलेला आहे. एकंदरीत हिंगोली जिल्ह्याचा हा हॉल तिकीट आलेला आहे आणि असे हॉल तिकीट भरपूर मुलांना मिळालेला आहे. पहा, हॉल तिकीट जवळपास पोलीस शिपाई या पदासाठी सुद्धा आलेला आहे. ओके, त्याच्यानंतर एस आर पी वाल्यांचा सुद्धा हॉल तिकीट आलेला आहे, एस आर पी एफ. त्याच्यानंतर चालक ड्रायव्हर या पदासाठी सुद्धा हॉल तिकीट आलेला आहे. म्हणजे एकंदरीत पोलीस शिपायापासून तर एस आर पी एफ पासून तर चालक पर्यंत सर्वांचे आता हॉल तिकीट जवळपास आलेले आहेत आणि सर्वांची एक्झाम जे काही मैदानी चाचणी आहे ती एकंदरीत एकोणावीस जून पासून सुरू होणार आहे. म्हणजे याच्या अगोदर आपण जे परिपत्रक बघितलं, सॉरी दोन हजार चोवीस हा, याच्या अगोदर जो आपण परिपत्रक बघितलं की एकोणावीस तारखेपासून पोलीस भरतीला प्रॅक्टिकली सुरुवात होणार आहे आणि ती कुठेतरी सुरुवात झालेली आपल्याला दिसते आणि एकोणीस तारखेपासून मुलांना हॉल तिकीट आलेले आहेत. आजच मुलांना हॉल तिकीट आलेले आहेत. बर, याची पुढची रणनीती काय बघा. आता हॉल तिकीट आले, आता इथं आपण काहीच करू शकत नाही. प्रशासनाने ठरवलं आहे, पाऊस पडू द्या की ऊन पडू द्या, पोलीस भरती प्रक्रिया कंप्लीट करायची म्हणजे करायचीच. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो, आता पोलीस भरती प्रक्रिया कंप्लीट होणार म्हणजे होणार, बाकी काही असेल. बघा, जर अति पाऊस झालाच, काय विचारलं आपल्याला, जर समजा अति पाऊस झाला, मग अति पाऊस झाला तर मुलांची व्यवस्था कशा पद्धतीने करणार? तर बघा, एकंदरीत जर समजा अति पाऊस झालेला आहे तर मुलांसाठी शेड उभारण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या ठिकाणी मुलं पावसापासून वाचू शकतात आणि त्या ठिकाणी स्टे करू शकतात. आता त्यांचा प्रयोग कशा पद्धतीने आहे बघा, तर पहिल्या दिवशी त्याने पाचशे मुलांना बोलवलेले आहेत. जवळपास पाचशे मुलांना हॉल तिकीट आता आलेले असतील प्रत्येक जिल्ह्यात सोडून जिल्ह्यामध्ये.
तर पाचशे मुलांना प्रयोग करणार आहेत. आणि जर हे पहिल्या दिवसाचा प्रयोग सक्सेस झाला, याच्यामध्ये काही अडचणी नाही आल्या, तर एक दोन तीन दिवस बघा तुम्ही पाचशे पाचशे मुलांचं ग्राउंडसाठी बोलवणार आणि एकदा का सगळं ओके मध्ये चालू झालं नंतर हजार मुलं, मग दीड हजार मुलं, मग कमीत कमी दोन दोन हजार मुलं सुद्धा एका दिवसाला बोलवतील. म्हणजे जर पाऊस जास्त आला तर शेड मध्ये उभारणी करणार आहे आणि नाही आला तर काय प्रॉब्लेमच नाही. आणि दुसरी गोष्ट, शंभर मीटर जे काही इव्हेंट आहे आपला, शंभर मीटर आपण म्हणतो मातीमध्ये घेणार मातीमध्ये घेणार, त्यांनी दोन्ही बाजूने तयारी ठेवलेली आहे. जर पाऊस आला तर त्यांच्यासाठी स्पेशल सिमेंटचा रोड बनवलेला आहे. काही ठिकाणी पाऊस जास्त असेल तर तिथं रोडवरती शंभर मीटर घेणार आहेत, लक्षात घ्या. ओके, रोडवरती शंभर मीटर घेणार आहे. आणि सोळाशे मीटर रनिंग हे जवळपास शंभर टक्के स्ट्रेट रनिंग होणार आणि रोडवरच रनिंग होणार. म्हणजे एकंदरीत ही जी काही पोलीस भरती प्रक्रिया आहे ही पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण रोडवर होणार आहे. इव्हन मित्रांनो गोळा फेक सुद्धा गोळा फेक सुद्धा रोडवरच घेण्याचं नियोजित आहे. म्हणजेच याचा अर्थ मित्रांनो, पाऊस येऊ द्या की काही होऊ द्या, पाऊस येऊ द्या की काही होऊ द्या, त्यांना पोलीस भरती प्रक्रिया कंप्लीट करायची आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना पोलीस भरतीची प्रक्रिया कंप्लीट करायची आहे. तर मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांना माझं एकच विनंती असेल, आता प्रशासनाला दोष देण्यापेक्षा हाय त्या परिस्थितीला सामना करा, टेन्शन घेऊ नका. झालं तर सर्वांचं नुकसान होईल, नाही झालं तर कुणाचंच होणार नाही. ग्राउंडला शक्यतो स्टे साठी येण्याचा प्रयत्न करा. बघा, हा तुमचा आयुष्याचा प्रश्न आहे शेवटी. ओके, काय आयुष्याचा प्रश्न आहे तुमचा, आणि आयुष्याचा प्रश्न असल्यामुळे थोडी रिस्क घ्या. ज्याला वाटत असेल मी कम्फर्टेबल नाहीये किंवा राहण्याची सुविधा नाहीये किंवा ज्या शहरामध्ये तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या ठिकाणी तुमचं कोणी नातेवाईक नसेल तर एक जेवढे मुलं तुम्ही येत आहेत ग्रुपने मुलं या, पाच ते सात मुलांचा एक ग्रुप बनवा आणि शक्यतोवर हॉटेल किंवा लॉज या अशा ठिकाणी स्टे करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला रात्रभर तुम्हाला व्यवस्थित झोप भेटेल, जेवायला व्यवस्थित भेटेल, आराम भेटेल आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी चांगलं ग्राउंड देऊ शकतात. बघा, राहण्यासाठी का तुम्हाला लाख रुपये खर्च येणार नाहीये, पण एका मार्काने राहिला तर त्याचं लाख लाख रुपये देऊन पण तो मार्क वाढू शकत नाही. त्यासाठी स्वतःचं शरीर जर तुम्हाला सांभाळायचं असेल तर या हॉटेल लॉजला किंवा हजार दोन हजार रुपये खर्च होतील, पैशांचा काय विचार जास्त करू नका. अख्खा आयुष्य तुम्हाला पैसे कमवायचं आहे. आता तुमचा हा आयुष्याचा प्रश्न आहे, थोडं रिस्क घ्या. ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलाय त्या ठिकाणी अर्ध एक दिवस अगोदर या, व्यवस्थित स्टे करा आणि त्याच्यानंतर ग्राउंड द्या, म्हणजे तुमचा परफॉर्मन्स चांगला भेटेल. आणि याच्यानंतर मित्रांनो आपण ठीक साडेसात वाजता लाईव्ह येणार आहे आणि या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे. तर आजच्या आताच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.